पारंपरिक सणाच्या माध्यमातून महिलांनी एकत्रित यावे सौ नीतू संजय पाटील यड्रावकर भारतीय संस्कृतीमध्ये पारंपरिक सणाचे महत्त्व खूप मोठे आहे आपल्याकडे साजरे केलेल्या सणामधून काही ना काहीतरी घेण्यासारखे असते भारतीय संस्कृतीची जोपासना आणि त्या त्या ऋतूमध्ये साजरे होणारे सण आणि उत्सव अतिशय महत्त्वाचे असतात अशा सणांमधून केवळ संस्कृती नाही तर मानवी आरोग्याची काळजी घेऊन जा त्या सणांमधून त्या सणामध्ये वेगवेगळ्या आहाराची निवड केली जाते भारतीय सण उत्सवाचे आगळेवेगळे महत्त्व महत्व आहे अशा सणामधून महिलांनी एकत्रित येऊन हे सण आणि उत्सव साजरे करावेत यातूनच समाज निर्मिती होत असते आणि आनंदाचे व वा चैतन्याचे वातावरण निर्माण होते शिवाय सण उत्सवांच्या निमित्ताने सर्वांना एकत्र येता येते असे उद्गार नीतू संजय पाटील यड्रावकर यांनी काढले मकर संक्रांती निमित्त जयसिंगपूर शहरातील लक्ष्मी रोडवरील विकास कॉलनी येथील यशस्वी महिला बचत गटाच्या वतीने आयोजित केलेल्या हळदी कुंकू समारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या विकास कॉलनीमधील यशस्वी महिला गटाच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे अतिशय नेटके आयोजन केले होते विकास कॉलनी बरोबरच शेजारच्या अन्य हाऊसिंग सोसायटीमधील या समारंभास मोठ्या संख्येने उपस्थित होत्या यशस्वी महिला बचत गटाच्या वतीने यावेळी सौ नीतू संजय पाटील यड्रावकर यांचा स्वागत व सन्मान करण्यात आला तिळगुळ वाटप आणि हळदी कार्यक्रमानंतर या कार्यक्रमाची सांगता झाली खाण्याची स्पॉ लागते ती सगळ्याची सुद्धा जी त्या ठिकाणी स्पॉ लागते त्याचबरोबर महिलांसाठी म्हणून सुद्धा आपण गेल्या वर्षीप्रमाणे पैठणी कार्यक्रम आणि बाकीचे विविध सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा त्या ठिकाणी आपण घेण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून हा वार्षिक महोत्सव अशा पद्धतीच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सुद्धा वार्षिक महोत्सव ज्या शेतकऱ्यांना सुद्धा करता यावा